इथून पुढच्या प्रत्येक गाडीसोबत आपण 1 year engine warranty free of charge देत असतो.
okay. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News मध्ये. माझं नाव विशाल विधाटे आणि मित्रांनो आज आपण आलेलो आहोत Grace Motors Yerwada Pune या ठिकाणी. आणि तुमचा यांचा जो आधीचा व्हिडिओ आहे तो देखील काही महिन्यांपूर्वी तुम्ही नक्कीच पाहिला असेल. तर Bablu Jadhav सर, स्वागत आहे Marathi Car News मध्ये.
नमस्कार सर.
तर सर, आपला पहिला व्हिडिओ साधारणतः एक 4-5 महिन्यापूर्वी या ठिकाणी शूट झालेला होता.
बरोबर.
तर त्या व्हिडिओचा रिस्पॉन्स कसा राहिला त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना जरा सांगा.
नमस्कार, मी Bablu Jadhav आपल्यामध्ये स्वागत करत आहे. 6 महिन्यापूर्वी आमचा पहिला जो व्हिडिओ शूट झाला, मला सरांचा फोन येत होता, परंतु मी आज उद्या आज उद्या करत होतो.
बरोबर.
मला माहीत नव्हतं या चॅनलबद्दल एवढं.
ओके
परंतु नंतर सरांनी मला म्हटले की तुम्ही एकदा फक्त शूट करून बघा, जर नाही रिस्पॉन्स आला तर मग आपण त्यावर चर्चा करूया. पण मित्रांनो, मी तुम्हाला खरंच सांगतो, म्हणजे उगाच एखाद्याचे आता ते माझ्याकडे आलेत म्हणून मी हे सांगतो असं नाही, जी रिअल फॅक्ट आहे ती मी तुम्हाला सांगतो की खूप चांगला रिस्पॉन्स होता. पूर्ण महाराष्ट्रातून सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, यवतमाळ, लातूर या ठिकाणाहूनही मला अनेक फोन आले. बऱ्याच गाड्या, त्यातून मी 3 ते 4 गाड्या मी सेल केल्या.
ओके
त्यानंतरही बरेच रिस्पॉन्स येत होते, परंतु काही स्टॉक माझा वेगळ्या माध्यमातून पण सेल झाला, पण त्यामुळे मी त्यांची ती रिक्वायरमेंट फुलफिल करू शकलो नाही.
ओके
परंतु त्यांनी मला म्हटलं की आमचा फोन नंबर घ्या, अशा प्रकारची गाडी आली की आम्हाला कळवा. मी खरंच Marathi Car News चॅनलचे आभार मानतो. सर, मी आपला पण आभारी आहे की तुम्ही आम्हाला एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे आणि मला पहिल्या व्हिडिओमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आला.
ओके
तुम्हाला ग्रेस मोटर्सबद्दल जी माहिती सांगायची त्याबद्दल असं की ग्रेस मोटर हे सर्टिफाईड कार्सच्या डीलिंगमध्ये आहे. आमच्या प्रत्येक कारवर आम्ही 1 इयर इंजिन वॉरंटी देतो.
ओके. 1 वर्ष.
1 वर्षाची सर आम्ही इंजिन वॉरंटी देतो. मग ती गाडी 2007-8ची असून दे, 2018-19ची असून दे, कारण आम्ही सगळं ते पाहूनच गाडी घेतो, गाडी सर्टिफाईड करतो आणि मग आम्ही ती सेलला उभी करतो.
ओके ओके
सध्याला आम्ही पेट्रोल गाड्यांवर खूप आमचा जोर आहे, कारण लोक पेट्रोल गाड्या घेऊन CNG fit करतात.
okay
CNGचं पण आमची ऑथोराईज फ्रँचायझी आहे. ज्या लोकांना CNG बसवून हवे त्यांना आमचे सर आहेत ते डिस्काउंटेड रेटमध्ये CNG बसवून देतात आणि त्याद्वारे देखील आमचा खूप चांगला बिझनेस चालू आहे.
okay ओके okay
आणि बाय गॉड ग्रेस आमचं एक आनंदी आमचं वातावरण आहे आता.
ओके, चालेल, काहीच हरकत नाही. तर आपण आता चांगला स्टॉक आहे, स्टॉकला सुरुवात करूया. भरपूर असे पेट्रोल, त्यानंतर CNG गाड्यासुद्धा आहेत, डिझेल कारसुद्धा आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सो व्हिडिओ नक्की लाईक करा.
तर सर, सांगा आम्हाला पहिली गाडी कुठली असेल?
सर, आता पहिली गाडी कोणती असे म्हणजे मला प्रश्नच पडला, कारण एवढा स्टॉक आहे तरी मी तुम्हाला फार नाही, यामध्ये फक्त 18 ते 20 गाड्या सांगेल, कारण 28 ते 30 गाड्यांचा स्टॉक आहे, संपूर्ण काही कव्हर होणार नाही.
ओके, बरोबर.
पहिली गाडी आपल्याकडे अल्टो K10 आहे 2015ची.
ओके
हां, 76,000 चालली, petrol with CNG, company fitted CNG, orange colour आहे.
ओके
गाडी सिंगल ओनर आहे, फक्त 76,000 चालली आहे.
ओके
275 आपण रेट त्याचा ठेवलेला आहे आणि तुमच्या कार न्यूजच्या माध्यमातून कोण आलं तर नक्कीच आपण त्यांना चांगलं डिस्काउंट देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 इयर इंजिन वॉरंटी पण आपण ह्याच नाही, इथून पुढच्या प्रत्येक गाडीसोबत आपण 1 year engine warranty free of charge देत असतो
ओके okay. तर आता तुम्ही ग्रेस मोटर्सकडून कुठलीही गाडी घ्या, त्या गाडीवरती तुम्हाला इंजिनवरती 1 वर्षाची वॉरंटी जी आहे ते असणार आहे, टोटल फ्री असणार आहे.
आणि ती टोटल फ्री
So Alto K10 company fitted CNG 2015चं model आहे, 2,75,000. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
आहे. शेवरलेटची बीट आहे 2012ची, ती चालली 82,000, डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर आहे, सिल्वर कलर आहे.
ओके ओके.
याची प्राईस आपण कोट केली 2,10,000.
2,10,000 आणि 2012चं मॉडेल आहे, MH 14 पासिंग.
2012चं मॉडेल. हो हो.
सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल 2,10,000 जी किंमत आहे ती कोट करण्यात आलेली आहे. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
वेंटो आहे 2011ची, पेट्रोल आहे, Highline top end model, mag wheel, ABS airbag येतात त्यामध्ये.
ओके
63,000 चाललेली आहे गाडी, सुपर क्लास आणि खूप चांगली मेंटेन केलेली आहे.
ओके
गाडीचं रनिंग झाले 63,000.
ओके.
गाडी सिल्वर कलरची आहे. त्याची प्राईस आपण मार्केटपेक्षा, तुम्ही इतरांचं कोट बघितलं, आमचं कोट बघितलं, मी फक्त 2,95,000 रुपये कोट केलेत.
2,95,000. वेंटो पेट्रोलमध्ये ही गाडी,
पेट्रोलमध्ये top end model, mag wheel, ABS airbag, Highline म्हणतात त्याला.
हायलाईन वेरियंट आहे. सो काहीच हरकत नाही. तर सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
2010ची SX4 आहे, ती चाललेली आहे 62,000 आणि ती ZX आहे, टॉप एंड मॉडेल.
ओके
ही पण टॉप एंड आहे, मॅगव्हील ABS airbag.
Okay.
त्याला बैंगन कलर म्हणतात त्याला आमच्या भाषेत किंवा इतर, तो बैंगन कलर आहे, मॅगव्हील ABS airbag आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
खूप चांगली गाडी आहे आणि हिच्यावर पण आपण 1 इयर इंजिन वॉरंटी देत आहोत. ह्याच्याबरोबर आणखीन एक SX4 आहे, ती सिल्वर आहे, ती VX आहे ती आणि ही आता दोन आपल्याकडे उभे आहेत.
ओके. तर हिची काय ऑफर राहील सर ZXiची?
ZXiची 2.50. हां.
2,50,000. टॉप वेरियंट आहे, ज्याच्यामध्ये एअरबॅग वगैरे सहित देखील सर्व फीचर जे आहे ते आहेच आहे. सो काहीच हरकत नाही. तर सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
पुढची गाडी डिझायर आहे 2010ची, सेकंड ओनर आहे, व्हाईट कलर आहे.
ओके ओके
तिची प्राईज आहे 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये.
हो.
डिझायर 2010चं मॉडेल,
पेट्रोल, सेकंड ओनर, 70,000 चालली. खूप चांगली गाडी, खूपच, काहीच वाद नाही.
चांगल्या कंडिशनमध्ये. सो व्हाईट कलरमध्ये MH 04 passing.
आणि ह्या सर्व ज्या गाड्या आहेत त्या घेऊन फक्त तुम्हाला घेऊन जायच्या, काही म्हणजे त्यामध्ये मेंटेनन्स वगैरे काही काम नाही.
Okay
सगळं आम्ही गाडी सर्टिफाईड करूनच इथं ठेवलेली आहे.
okay, चालेल, तर काहीच हरकत नाही. तर डिझायरची डील तुम्ही पाहिलीच असेल. डिझायरची जर किंमत पाहिली तर 2,60,000ची किंमत आहे ती कोट करण्यात आलेली आहे. सर, पुढची गाडी कुठली आपल्याकडे?
i10 2013ची आहे.
ओके
मॅग्ना आहे, सिंगल ओनर आहे. गाडी फक्त चालली 49,000.
ओके,
रेड कलर आहे आणि जी प्राईज आपण 2.65 कोट केली.
2,65,000.
हां,
सो मॅग्ना वेरियंट आहे, 2013चं वेरियंट आहे.
मॅग्ना वेरियंट आहे, 49,000 चालली फक्त.
सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल जी कंडिशन आहे गाडीची ती कशी आहे. सर्व कॉन्टॅक्ट डिटेल तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. Google मॅपचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट करण्यासाठी येता त्यावेळेस आपलं Marathi Car News हे नाव नक्कीच सांगा. या सर्व कारवरती तुम्हाला एका वर्षाची जी इंजिन वॉरंटी आहे ही असणार आहे. सर, पुढची गाडी कुठली आपल्याकडं?
2010ची फोर्ड फिगो आहे.
ओके
सिंगल ओनर आहे, 65,000 चालली, व्हाईट कलर आहे, ZXi आहे त्यामध्ये ती.
ओके,
तिची प्राईज आपण केलेली आहे 185.
1,85,000,
2010, white colour, single owner,
single owner आणि हे पेट्रोल वेरियंट आहे.
petrol variant आहे.
सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता व्हाईट कलरमध्ये फिगो आहे. सो गाडीची कंडिशन देखील उत्तम आहे. 1,85,000 जी किंमत आहे ती कोट करण्यात आलेली आहे. पेट्रोल अजून देखील कार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही CNG सुद्धा नक्कीच बसू शकता. सर, पुढची गाडी कुठली आपली?
2014ची होंडा सिटी आहे, silver colour, single owner, ती डिझेल आहे.
okay ओके,
77,000 चालली आहे ती. तिची प्राईस आपण कोट केली आहे 5,10,000.
5,10,000, डिझेल वेरियंट आहे. 2014चं वेरियंट आहे.
Yes.
So single owner Honda City तुम्ही पाहू शकता. गाडीमध्ये सेफ्टी फीचर जर पाहिलं तर dual airbag, ABS, EBD, inbuilt music सिस्टमसुद्धा या गाडीमध्ये आहे. होंडा सिटी तर तुम्हाला गाडी माहितीच असेल, जास्त काही सांगायची गरज नाही. 5,10,000 जी किंमत आहे ती कोट करण्यात आलेली आहे. सो काहीच हरकत नाही. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
सियाज आहे आपल्याकडे 2016ची.
ओके
सेकंड ओनर आहे, 78,000 चालली आहे. ती VDI होती, त्या VDIला मालकाने ZDI केलं, म्हणजे मॅक्युल वगैरे बसवलेत आणि ती 78,000 चालली, डिझेल, सिल्वर कलर.
ओके,
तिची प्राईस आहे 6,75,000.
6,75,000. सियाज 2016चं वेरियंट आहे आणि ओनर किती आहे सर गाडीचा?
16, सेकंड ओनर,
सेकंड ओनर आहे. तो 6,75,000 जी किंमत आहे ती नेगोशिएबल किंमत नक्कीच असणार आहे.
निगोशिएबल आहे त्यामध्ये थोडेफार.
त्यामुळे व्हिजिट करण्यासाठी या. तुम्हाला जर या गाड्या व्यवस्थित वाटत असतील तर नक्की या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला जर लोनवरती काही इन्क्वायरी पाहिजे, म्हणजे त्याच्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल त्या ठिकाणी सुद्धा कॉल करू शकता. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
i10 आहे 2010ची.
ओके
आता ही i10 2010च्यासाठी आम्हाला फोन येतात, पण त्यासाठी वेगळेच प्रश्न विचारले जातात. का तर ती चालली फक्त 23,000.
ओके,
2010ची 23,000 चालली आणि 2013ची पण आत्ता आपण बघितली की 49.
तर माणसांना असं वाटतं की खरंच ती 23,000 चालली का वगैरे वगैरे. तर हे जे ओनर होते हे आउट ऑफ इंडिया होते, त्यामुळे ती गाडी बरेच दिवस अशीच होती, उभीच होती.
ओके ओके
जेव्हा माणूस येईल, जेव्हा माणूस ही गाडी बघेल, ती चालवेल, तेव्हा त्याला फिलिंग येईल की बाबा गाडी खरंच 23,000च चाललेली आहे.
ओके
i10 2010ची 23,000 सिंगल ओनर, आपण 2,15,000 फक्त त्यांचे कोट केलेत.
ओके
हो, आणि गाडी एकदम म्हणजे शोरूम कंडिशन गाडी आहे.
2,15,000 दोन कंडिशन आहे. 2010चं मॉडेल आहे आणि सिंगल ओनर आहे गाडी.
हो, Single owner, yes.
Single owner ही गाडी आहे. सो व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहिलं असेल ओव्हरऑल जी कंडिशन आहे त्या गाडीची कशी आहे. तर सर पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
तेच मगाशी मी सांगितले, SX4 2010ची आहे, सेकंड ओनर आहे, VX आहे.
ओके ओके
त्याची आपण 2.45 कोट केले, सिल्वर कलरची.
2,45,000. VXI variant आहे, पेट्रोलमध्ये आहे, त्यामुळे या गाडीमध्ये तुम्ही CNGसुद्धा बसू शकता. सो पेट्रोल गाड्यांचा भरपूर असा स्टॉक तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच पाहायला भेटणार आहे आणि बजेट देखील गाड्यांचेही कमी असणार आहे. सर आता पुढची गाडी आपली.
पुढची गाडी पुंटो 2010ची आहे, सिंगल ओनर आहे, 51,000 चालली आहे, गोल्डन कलरची गाडी आहे.
ओके
तिची प्राईस आपण 2,10,000 कोट केले, फक्त 50,000 चालली. ती पण सर्टिफाईड कार आहे, खूप चांगली गाडी, खूपच छान.
ओके पुंतो आहे 2010ची गाडी. सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल जी कंडिशन आहे ती कशी आहे, ओव्हरऑल जी कंडिशन आहे ती कशी आहे. सो ही गाडीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. सर पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
पुढची गाडी फिएस्टा 2010 सेकंड ओनर आहे, 65,000 चालली, व्हाईट कलर आहे. ती पण गाडी वॉरंटीमध्ये आहे, 65,000 चालली, 2010 सेकंड ओनर, 1.75 आपण त्याचे कोट केले. पेट्रोल गाडी, त्याला CNG बसून ती तुम्हाला CNGवर 22+ ॲव्हरेज सहज देते, सहज सहज.
पेट्रोल वेरियंट आहे आणि 1,75,000 जी किंमत आहे ह्या फिएस्टाची ही कोट करण्यात आलेली आहे. सो ओव्हरऑल कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहिली असेल. सर पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
फॅबी आहे 2010ची, सेकंड ओनर आहे.
ओके
त्याचं रनिंग झाले 49,000, त्याची 2.25 कोट केले.
ओके 2,25,000 पेट्रोल वेरियंट आहे आणि हे टॉप वेरियंट आहे,
Petrol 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 top variant, mag wheel, ABS, airbag सर्व.
सर्व काही आहे. सो सेफ्टी फीचरसुद्धा फाबियामध्ये तुम्ही पाहू शकता. या गाडीची जर किंमत पाहिली तर 2,25,000ची किंमत आहे ती कोट करण्यात आलेली आहे. सर पुढची गाडी.
पुढची गाडी पुंटो 2018ची, पुंटो इवो. ही आधीची बघितली ती आपण ग्रँड पुंटो होती, आता ही पुंटो इवो 2018ची आहे, व्हाईट कलर, फक्त 19,000 चालली आहे गाडी.
अच्छा ओके ओके
आणि माझा रेट देखील इतरांपेक्षा तुम्ही बघा, 3.5 लाख रुपये माझं फक्त कोटिंग आहे. त्यात 3.50, त्यातही निगोशिएबल प्राईज आहे ती.
3,50,000 सिंगल ओनर आहे गाडी,
सिंगल ओनर गाडी, शोरूम कंडिशन गाडी, म्हणजे काहीच घेऊन फक्त चालवायची.
पेट्रोल वेरियंट आहे.
पेट्रोल वेरियंट आहे, त्याला पण CNG fitting केलं तर 25+ ॲव्हरेज येतो त्याला.
सो
जो आम्हाला फीडबॅक इतर कस्टमर जवळ नाही तो सांगतो मी तुम्हाला.
ओके, चालेल. ओके, चालेल. तर काहीच हरकत नाही. सो ही राहिली फियाट पुंतोची डील, जी की EO variant होतं. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
वॅगनार आहे आपल्याकडे 2017ची ॲटोमॅटिक आहे.
ओके.
वॅगनार 2017 ॲटोमॅटिक, व्हाईट कलर, फक्त 32,000 चालली आहे.
ओके.
त्या गाडीची प्राईस आहे 4,40,000.
4 लाखचं ॲटोमॅटिक आहे.
ॲटोमॅटिक.
सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, ॲटोमॅटिक वॅगनर आहे, 4,35,000.
40-35, अजून त्यातही थोडंफार कमी करता येईल.
हां, <laughs> अच्छा, चालेल. 4,40,000 जी किंमत आहे ती कोट करण्यात आलेली आहे. ही किंमतसुद्धा नक्कीच नेगोशिएबल असणार आहे आपल्या यूट्यूबच्या प्रेक्षकांसाठी. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
वर्ना आहे 2016ची, ती डिझेल आहे.
ओके.
वर्ना 2016 डिझेल 1.4 असल्यामुळे ॲव्हरेज पण चांगला मिळतो. त्यामध्ये 1.6 पण येते आणि ही 1.4 असल्यामुळे ॲव्हरेज हिचा चांगला मिळतो.
अच्छा, ही 1.4 आहे.
डिझेल आहे, सिंगल ओनर आहे आणि यामध्ये पण एअरबॅग वगैरे फीचर्स ABS वगैरे आहे.
ओके. ओके.
गाडी खूप छान आहे, सिल्वर कलर आहे, सिंगल ओनर आहे, Diesel variant.
Diesel variant.
आम्ही फक्त 6,10,000 कोट केले. आमचं कोटिंग तुम्ही आणि इतरांचं कोटिंग कम्पेअर पण करू शकता.
6,10,000, 2016ची वेर्ना. तर सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
पुढची आपल्याकडे इर्टिगा आहे 2015ची. आता मारुतीनी तुम्हाला माहिती असेल की डिझेलचं व्हेरियंट बंद केलेलं आहे, तर ही इर्टिगा आपल्याकडे डिझेल आहे, VDI, MH 08 आहे.
बरोबर. बरोबर. okay.
94,000 चालली आहे, परंतु गाडी तुम्ही आजही चालवली तर असं वाटेल की 30-35 हजारात चालली, एवढी त्यांनी छान मेंटेन केलेली कार आहे.
ओके.
आणि त्यावर पण आपण 1 year engine वॉरंटी देत आहोत.
ओके. तर काय ऑफर राहील सर या गाडीची?
इर्टिकाची ऑफर आपण कोट केली आहे 675, परंतु आपल्या प्रेक्षकांसाठी त्याच्यामध्ये काहीतरी कमी जास्त करण्यात येईल.
6,75,000. अर्टिगा, MH 08मध्ये ही गाडी, सिंगल ओनर गाडी आहे, 2015चं मॉडेल आहे. सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. सर, पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडे?
फॅबिया आहे पुन्हा एकदा 2009ची, पेट्रोलच आहे.
ओके.
ही सिंगल ओनर आहे. 2009ची सिंगल ओनर, आपण फक्त 1.75 कोट केली. ह्याच्यात पण मॅगव्हील ABS airbag आहे, वॉरंटी आहे आणि ह्याला पण CNG fit केल्यावर खूप चांगल्या ॲव्हरेज मिळतो.
ओके. ॲव्हरेज चांगले आहे. सो पेट्रोल वेरियंट आहे.
आपण जे CNG सांगत असतो लोकांना ते सिक्वेन्शियल किट असतं.
ओके.
ते सिक्वेन्शियल किटमुळे तुम्हाला 1.5 ते 2 लाख किलोमीटर CNGवर काही होत नाही आणि तुम्ही CNG बसून जेव्हा चालवता तेव्हा तुमच्यापासून ती गाडी CNGवर चालू होते, चालू राहते.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्हाला की ह्याच्या आधी किती किलोमीटर चालली आहे CNGवर, कशी चालली याचा अनुभव आहे येण्यापेक्षा तुम्ही घेऊन CNG बसवलं की खूप फायदा होतो.
फायदा होतो. ओके, चालेल. तर काहीच हरकत नाही. सर, पुढची गाडी?
पुढची आपण आता खूप गाड्यात आता मी जरा स्टॉप होतो. ही सुपर्ब आहे 2012ची, सेकंड ओनर आहे.
ओके.
ही टॉप एंड मॉडेल आहे. ह्याला सनरूफ आहे. ह्याला पण mag wheel, ABS, airbag, automatic, sunroof, 2012ची सुपर्बची तुम्ही इतरांचं कोड बघा, माझं कोड बघा, 375 फक्त मी कोट केले आहेत.
ओके. 3,75,000.
त्यातही निगोशिएबल आहे. गाडी खूप चांगली आहे, 63,000 फक्त चालली आहे, पेट्रोल व्हेरियंट.
ओके, पेट्रोल वेरियंट आहे.
आता ह्या 20 गाड्यांची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे.
ओके
अजून जवळजवळ 7 ते 8 गाड्या इन प्रोसेस आहेत.
ओके
त्यापैकी 3 ते 4 गाड्या आता गॅरेजला उभ्या आहेत.
ओके.
मी तुम्हाला ज्या प्रकारे सांगितलं की आम्ही गाडी पूर्ण तयार करतो, तयार करून गाडी उभी करतो की जेणेकरून जो माणूस घेईल त्याला त्यानंतर कोणत्याही प्रकारचा खर्च नको, किंवा एखाद्या गाडीचा काही खर्च असेल तर आम्ही त्यांना ते आधीच सांगतो की तुम्हाला हे घेऊन हे हे करावं लागेल. कारण आपल्याकडं बरेचसे जण बाहेर गावाकडनं येतात ना, त्यांना इथून परत 100-150 किलोमीटर जायचं असतं.
बरोबर बरोबर.
जाताना त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण गाडी पूर्णपणे तयार करूनच इथं उभी करत असतो, असं असतं.
ओके
आणि आता मायक्रा एक बटन स्टार्ट आहे, ती येत आहे, व्हाईट कलर आहे.
ओके ओके
त्यानंतर एक सँट्रो 11ची आहे, मायक्रा 12ची आहे. अशा खूप चांगल्या चांगल्या गाड्या येत आहेत, इन प्रोसेस आहेत.
ओके.
आणि अजून 28 ते 30 गाड्यांचा स्टॉक आपल्याजवळ आत्ता उपलब्ध आहे. परंतु आता मलाही वेळ नाही आणि तुम्हालाही पुढचं असल्यामुळं की एवढ्या सगळ्या शूट झालं नाही.
नाही बरोबर, गाड्या पण बाहेर असल्यामुळं.
परंतु हे आपल्याकडे 28-30 गाड्यांचा स्टॉक आहे. प्रत्येक गाडीवर आपण 1 इयर इंजिन वॉरंटी देत आहोत. आणि तुम्ही Marathi Car News चॅनल या माध्यमातून जर मला अप्रोच झाला तर मी तुम्हाला अगदी खात्रीशीर सांगू शकेल, मी तुम्हाला चांगला डिस्काउंट देईल. आता माझ्या आधीच्या प्रेक्षकांचा फीडबॅक मी त्यावेळेस घेतला नाही, मला सर म्हटले तुम्ही ते फीडबॅक घेतला पाहिजे होता. परंतु जर कोणाला काही डाऊट असेल तर मी त्यांचे तुम्हाला फोन नंबर देईल, तुम्ही त्यांना विचारू शकता की आम्ही ग्रेस मोटर्स जवळनं गाडी घेऊ का. ते काय म्हणतील ते तुम्हीच आम्हाला चांगल्या प्रकारे सांगू शकाल, कारण आपण त्या प्रकारे सर्व्हिस देत आहोत, देत असतो.
ओके,
म्हणजे असं नाही की आता सांगायचं म्हणून काहीतरी सांगतो, परंतु जे आहे ते. आणि Marathi Car News चॅनलचा मला खरंच खूप चांगला मागच्या व्हिडिओला रिस्पॉन्स आला. हा व्हिडिओ आता एवढा उशीर होण्याचं कारण की मधला लॉकडाऊनच्या काळात गाड्यांचा बरेच शॉर्टेज होता आणि गाड्या पटकन मिळत नव्हत्या. आता गाड्या चांगल्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत, त्यामुळं आता हा आपण व्हिडिओ शूट केलेला आहे.
बरोबर.
आपण पुन्हा 1 ते 1.5 महिन्यांनी नवीन गाड्यांसह भेटणारच आहोत, परंतु त्यासाठी तुम्ही आधी माझ्या ह्या गाड्या घेण्यासाठी या, मगच मी पुढच्या गाड्या घेऊ शकेल ना.
बरोबर, करेक्ट करेक्ट.
धन्यवाद.
<laughs> तर धन्यवाद जाधव सर, तुम्ही वेळ दिला Marathi Car News साठी आणि खूप चांगला स्टॉक होता. सो सर्व कॉन्टॅक्ट डिटेल आहेच आहे. आणि मित्रांनो, तुम्ही देखील महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून जर हा व्हिडिओ पाहत असाल, तुमच्या म्हणजे कार रिलेटेड तुमचा कुठलाही व्यवसाय असेल, सेकंड हँड कारचा वगैरे व्यवसाय असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा Marathi Car News म्हणजे मी सुद्धा येईल आणि शूट करेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मेल ID दिलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मला मेल करू शकता.
मी सांगितलं तुम्हाला मी येऊन शूट करू करेल. परंतु मी आता सरांची स्तुती तोंडावर करण्यात काही अर्थ नाही, परंतु मी तुम्हाला खरंच सांगतो अगदी मनापासून, मला तुम्ही जर तुम्हाला त्यांचं असं शूटिंग असं वाटत असेल ना, नक्की शूट करून घ्या आणि रिस्पॉन्स बघा. दिवसातून तुम्हाला 35 ते 30 वेळा तुमचा फोन, म्हणजे इतर वेळ तर वेगळंच, परंतु ह्या चॅनलच्या थ्रू दिवसातून पहिले 8-10 दिवस 30-35 कॉल तुम्हाला दररोज असतातच, 100%.
चालेल सर, चल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.